मागील काही दिवसांपासून अमरावती जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतीला मोठ्या प्रमाणावर फटका बसला आहे. अरहर, सोयाबीन आणि कापसाबरोबरच संत्र्यांच्या शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनाही प्रचंड नुकसान सहन करावं लागतंय. अचलपूर, मोर्शी, वरुड आणि चांदूर बाजार भागात हजारो क्विंटल संत्री कुजून गेली आहेत. कुजलेल्या संत्र्यांमध्ये कीड लागल्यानं झाडांवरती पिकेही बाधित झाली आहेत. हताश शेतकऱ्यांनी कवठे बुद्रुक येथे शेकडो कुजलेली संत्री गोळा करून नदीत फेकून दिले. शेतकरी संताप व्यक्त करत आहेत की त्यांच्या मेहनतीने उगवलेली ही सोनसळी फळे पावसामुळे पाण्यात वाहून गेली. एका आठवड्यात मदत न मिळाल्यास अचलपूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याची चेतावणी त्यांनी दिली आहे.
वावरात होता, वावरात संत्र्याच्या झाडाखाली पडले आहेत संत्र, त्याच्यावर रोगराई वळून आली झाडावर अधिक.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ते माणसं मजुरानं वेचून आणले, ट्रॅक्टरच्यात आणले, आता नदीवर फेकून राहिलं.
हं. किती नुकसान झालं आतापर्यंत तुमचं?
15 लाखाचं नुकसान आहे साहेब.
म्हणजे पूर्ण बगीचाच तुमचा हे झाला.
पूर्ण बगीचा गळून गेला आहे.
हे सगळे हे एवढे संत्रे तुम्ही नदीमध्ये टाकले सगळे सगळे?
हे सगळे हे याच्या यानं रोगराई झाडावर येते आणि त्याच्या यानं अधिक रोग येतो, म्हणून ते फेकून देऊन राहिलं.
हां. अच्छा. मग याला कोणी हे नाही का, तुम्ही व्यापाऱ्याकडे किंवा कोणी कोणाला देऊ शकत नाही का आता सध्या?
कोणी लेवाल नाही, व्यापारी नाही येऊन राहिला कोणी. संतर नाही राहिला साहेब झाडावर, संतर नाही राहिलं.
संत्र नाही राहिलेत. ओके. दादा, तुमचे एवढे संत्र आता हे गळाले किंवा खराब झाले, तर याच्यानंतर मग तुम्ही काय करणार आता, कसं काय?